कराड अर्बन बँकेत होत असलेल्या मनमानी कारभार आणि आर्थिक घोटाळ्यासंदर्भात आज जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाबाहेर एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले.
जिल्हा उपनिबंधकांनी यांनी सखोल चौकशी करावी, आमची ही प्रथम मागणी आहे. कराड अर्बन बँकेचे हे जे चालू आहे या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक सातारा यांनी लक्ष घालून या ठिकाणी लक्ष घालावं बँकेच्या ह्याच्यात आणि न्यायालयीन चौकशी व्हावी, आमची ही पहिली मागणी.
कार्यशैली पद्धतीवरती अर्बन बँक एवढी नावारूपाला आली की ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली, परंतु त्यांच्या निधनानंतर आत्ता अर्बन बँकेचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की त्याच्या पारंब्याखाली लोंबून आता ते परत झाड उगवायला लागले. आता जी परत झाडं उगवतात ते जे कोण <clears throat> बँकेचे MD, बँकेचे अर्बन कुटुंब प्रमुख यांनी पूर्णपणे संचालक मंडळाला न विचारता दांडगाव्यानं मनमानी कारभार अव्याहतपणे चालू आहेत, त्याचा साक्षीदार मी आहे.
बँकेत सभासदांना विश्वासात न घेता संचालक मंडळ निवडणूक घेतली जाते, एकाच कुटुंबाच्या सदस्यांना कायमस्वरूपी संचालक पद दिले जाते, तसेच बँकेतील अनेक ठेवीदार सभासदांनी आर्थिक गैरव्यवहार संदर्भात तक्रार व फौजदारी गुन्हेही दाखल केले आहेत. मात्र बँकेकडून या संदर्भात कोणताच खुलासा करण्यात येत नाही किंवा प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही. नागरिकांची आयुष्यभराची कमाई या बँकेकडे आहे, ती सुरक्षित आहे का? याबाबत सरकारी यंत्रणा दुय्यम निबंधक हे तपासणी करत नसल्याचे आरोप करत आज सभासदांनी सातारा येथील उपनिबंधक कार्यालयाबाहेर एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केले.
Lokvrutta.